रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचे Sakhi चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत वांग्याचंभरीत. वांग म्हणजे ज्याच्या डोक्यावर मुकुट आहे पण तो राजा नाही. तर अशा ह्या वांग्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचंय. चांगलं भाजा हो, नाहीतर रुसून बसेल. सगळ्या बाजूंनी खरपूस भाजून झालं की वांग स्वतःच सांगतं, मी भाजलो गेलोय, आता मला उतरवून घ्या. तर मंडळी, सगळी वांगी मस्त खरपूस भाजून झालेली आहेत. ह्यांना आता थंड होण्यासाठी थोडं बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर आता मैदानात उतरला आहे लसूण, ज्याची साल काढलेली नाही, आणि ह्याच्या जोडीला आपण देत आहोत मिरच्यांना. हे मेन प्लेयर आहेत या वांग्याच्या भरताचे, त्याच्यामुळे ह्यांना नीट कुटून घ्या. मग आता आपले दुसरे प्लेयरसुद्धा रेडी आहेत, चिरलेला कांदा आणि चिरलेली कोथिंबीर. बिचारी वांगी कधीची वाट बघतायत. आता ह्या वांग्याची खरपूस अशी ही जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. मॅचसाठी त्यांना चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. खरपूस भाजून घेतल्यामुळे वांगी भरपूर खुश आहेत, टवटवीत दिसतात. वांगी मस्तपैकी बारीक चिरून झाली की आली रे आली फोडणीची वेळ आली. सुरू झाली रे झाली फायनल मॅच सुरू झाली. जिरे मोहरीने मॅचची ओपनिंग केली. तर अशा प्रकारे दमदार ओपनिंग झाली आहे. लसूण मिरचीने आणखी मॅच पुढे नेली आहे. मग आला मॅचमध्ये ट्विस्ट. आला रे आला कांदा आला, सगळ्यांना रडवणारा कांदा आला. आता सर्वांना एकत्र करायला आलंय मीठ. मॅचचा रंग वाढवायला आली आहे हळद.
आता आला आहे हिंग, जो करेल चांगली बॅटिंग. आता आहे मॅचची लास्ट ओव्हर. शेवटचा खेळाडू आता मैदानात उतरणार आहे. तर मंडळी, आपली मॅच आता इथे संपलेली आहे आणि अशा प्रकारे आपलं वांग्याचंभरीत तयार झालं आहे. कोथिंबीरला मॅचमध्ये उतरवून एक फायनल टच द्यायचा आहे. बस, खेळ खल्लास. तर मंडळी, वांग्याचंभरीत तयार झालेलं आहे. मस्त असं तोंडाला पाणी सुटतंय. बाजरीची भाकरी आणि वांग्याचंभरीत. चला चला, जेवायला या सगळेजण, भूक लागली आहे खूप. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईपसुद्धा करा. तुमच्या हाईप केल्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, खात राहा आणि आनंदी राहा.